अप्पे म्हटलं तर लहान मुले कांदे, मिरच्या आणि टोमॅटो, कोथिंबीर वगैरे याच्यातलं सगळं असे काढून काढून एक एक हाताने असे काढत जातात आणि खात जातात. किंवा मग मोठे मुलंसुद्धा अशाच प्रकारे खात असतात. बरेच मुलांना कांदे, मिरची वगैरे असे टोमॅटो टाकलेले आवडत नाही. तर लहान मुलांसाठी मी खास असे अप्पे तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. खूप म बघा किती मऊ लुसलुशीत असे अप्पे झालेले आहे, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जीसुद्धा. आणि बघा याची जाळी किती छान अशी जाळी आलेली आहे आणि इथे कुठेही कांदे, मिरची, टोमॅटो इथे दिसणार नाही. तर पण मी असं सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि मस्त असे मऊ लुसलुशीत आज अप्पे हे तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे, खास लहान मुलांसाठी आणि त्यांच्या टिफिनसाठी. तर तुम्ही व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका आणि Pushpa's Kitchen marathila subscribe करायला विसरू नका. तर चला करूया सुरू. तर इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तीन वाटी इथे जाड तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. एक वाटी घ्यायची आणि त्याच्याने सगळं साहित्य इथे घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या डाळीसुद्धा घालू शकता, मुगाची डाळ, चणे, इथे मसूरची डाळ, सगळ्या इथे डाळी घालू शक शकता. पण मी इथे फक्त उडदाची आणि मुगाची डाळ, उडदाची आणि चण्याची डाळ घातलेली आहे. तर हे सगळं साहित्य धुवून घेतलेलं आहे चांगलं तीन चार पाण्याने आणि आता इथे भिजत घातलेलं आहे. हे चार तीन ते चार तासामध्ये आरामात इथे हे जे डाळ तांदूळ आहे सगळं साहित्य हे भिजले जाते. आणि आता दुपारी मी भिजू टाकले होते दोन ते तीन वाजता आणि संध्याकाळी सहा ते सात वाजता मी इथे बारीक करत आहे. तर आता सुरुवातीला थोडं थोडं इथे बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी इथे पाणी घालून याला बारीक करून घेते. खूप जास्त असं ठोकळ ठेवायचं नाही, प्लेनच बारीक करायचं आहे. प्लेन बारीक केल्यामुळे काय होईल, छान अशी ढोकळ्याला सॉरी ढोकळ्याला म्हणते अप्प्यांना छान अशी जाळी येईल. तर सुरुवातीला मी दोन बॅचमध्ये हे सगळं साहित्य वाटून घेणार आहे. तर बघा दोन साहि दोन बॅचमध्ये सगळं साहित्य वाटून घेतलेलं आहे. आणि आता तिसऱ्या बॅचमध्ये जेव्हा आपण हे वाटतो तांदूळ आणि डाळ तेव्हा मिरच्या घालायच्या आहे तुम्हाला आवश्यकतेनुसार आणि दही घालायचं आहे. छोट्या चमच्याने मी दोन ते तीन चम्मच घालत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार आंबट जर जास्त आवडत नसेल तर कमी टाका किंवा मग नाही घातलं दही तरी चालेल. आणि मी चवीनुसार संपूर्ण मीठ इथे घालून घेत आहे, नंतर मीठ घालायची गरज पडणार नाही. आणि जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. हे सगळं साहित्य चांगलं वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं मिक्सरच्या भांड्याला जे पीठ लागलेलं आहे त्यालासुद्धा पाणी टाकून याच्यामध्ये ॲड करून घेते, म्हणजे चांगलं असं मिक्स होईल. आणि बॅटर बघून घ्यायचं आहे, खूप थोडंसं घट्ट असेल तर पाणी वगैरे टाकायचं आहे. तर मी इथे पाणी वगैरे घातलेलं नाही कारण व्यवस्थित झालेलं आहे बॅटर. आणि असं झाकून ठेवलं होतं मी रात्रभर. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळीच मी सहा वाजता अप्पे तयार करायला घेतले होते. तर बघा छान असं बॅटर मस्त असं खमीर आलेलं आहे बॅटरला. दही नाही घातलं तरी तुम्ही चालू शकता, स्किप केलं तरी चालू शकते, तरी पण खमीर येईल असं मस्त.
तर बघा खूप छान असं खमीर आलेलं आहे आणि आता मला अप्पे करायचे आहे, तर मी थोडंसं वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते इथे असे पीठ जे आहे हे. तर बघा अशा प्रकारे मी थोडंसं थोडंसंच काढून घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला करायचं आहे तेवढं वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदे, मिरची आणि टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची घातलेलीच आहे, टोमॅटो, कांदे आणि कोथिंबीर घाला. आता हे सगळं साहित्य आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये मटर वगैरे, गाजर वगैरे सुद्धा घालू शकता. तर हे बारीक केल्यामुळे काय होईल, मुलांना माहीतसुद्धा पडणार नाही की इथे कांदे, मिरची वगैरे टोमॅटो टाकलेले आहेत म्हणून, आणि मुले काढणार पण नाही आणि आवडीने छान असं बारीक झाल्यामुळे दिसणार पण नाही अप्प्यांमध्ये आणि मुले आवडीने खातील. तर बघा छान असं वाटून झालेलं आहे. खूप असं प्लेन नाही केलेलं आहे मी, पाणी न घालता असंच वाटून घेतलेलं आहे. तर असं हलकं असं जाडसर ठेवलेलं आहे. तर आता जेवढं तुम्हाला लागेल या पिठामध्ये तेवढंच हे इथे टाकायचं आहे, बाकीचं दुसऱ्या बॅचमध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी चांगलं असं मिक्स करून घेते. बघा आता मिक्स केल्यामुळे काय होते, आपल्याला माहीतसुद्धा पडत नाही की इथे टा कांदे टोमॅटो टाकलेले आहे आणि चवसुद्धा खूपच छान अशी लागते. तर हे जे सगळं साहित्य जे आता मिक्स करून घेतलेलं आहे, मीठ वगैरे टाकून घेतलं होतं सुरुवातीलाच, म्हणून टाकायची गरज नाही. तर इथे मी दोन पिंच खाण्याचा सोडा जो आहे तो टाकलेला आहे. तुम्ही सोडा नाही टाकला तरी पण तुमचे जे अप्पे तो खूप छान असे स्पॉन्जी होतील. आणि जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही इनोसुद्धा इथे वापरू शकता. थोडं थोडं इनो एक पाऊच जर घेतला तर ती म्हणजे थोडंसं अर्धा अर्धा पाऊच इथे टाकायचा आहे, खूप जास्त टाकायचं नाही आहे. तर बघा आता अप्पे पात्र मी गरम करायला ठेवलं आणि त्याला सगळं साहित्य तेल लावून घेतलेलं आहे ब्रशनी मस्त असं. आणि आता सुरुवातीला असे साईड साईडचे जे स खाणे आहेत त्याच्यामध्ये टाकून घेते आणि नंतर मधल्या खाण्यांमध्ये, कारण मधला खाना असा गॅसच्या खालीच असतो एकदम, त्याच्यामुळे लवकर जळायची शक्यता असते. त्याच्यामुळे सुरुवातीला बाजूला घालायचं आणि नंतर हे करा साईड मधात घालायचं आहे. तर आता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये झाकून ठेवलं होतं आणि दोन ते तीन मिनिटांमध्ये बघा फुलून गेले आहे छान अशी. आणि आता इथे सगळं अप्पे पलटून घेतलेले आहे मग बघा. आणि आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे असं. जर जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही कमी तेलसुद्धा इथे वापरू शकता. तर जास्त मी तेल वापरलेलं नाही इथे. आणि नंतर थोडंसं झाकून ठेवलं आहे, असंही न तुम्ही ठेवलं तरी शिजतात. बघा खूपच सॉफ्ट असे झालेले आहे. बघा एकदम हाताने असं दबले जातात पटकन असे. तर अगदी लगेच तीन ते चार मिनिटांमध्ये आपले अप्पे हे तयार होतात पटकन. तर सगळे अप्पे हे मी टाकून काढून घेत आहे. आणि आता अशाच प्रकारे सगळे संपूर्ण अप्पे आपल्याला इथे करून घ्यायचे आहे बघा. तर मस्त अशी मी चटणीसुद्धा केलेली आहे ते शेंगदाणे आणि फुटाण्याची, आणि थोडेसे खोबरासुद्धा घातलेला आहे चटणीमध्ये.
सगळं साहित्य वाटून घेतलं आणि चटणीला तडका लावला. अगदी सोपी आहे चटणी. तर मस्त असे मऊ लुसलुशीत आपले अप्पे हे तयार झालेले आहे. आणि खास करून हे अप्पे जे आहेत मुलांसाठी मी तयार केलेले आहेत, कारण मुलांना असे अप अशा प्रकारचे अप्पे आवडतात आणि मुले आवडीने सुद्धा खातात आणि त्यांना डब्यालासुद्धा आपण आरामात देऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.